काय ये इकडं चल. तर नमस्ते मित्रांनो, तर उद्या आहे 25 तारीख आणि 25/5/2024 ओमचाही आहे कितवा बड्डे का? चौथा का पाचवा?
दुसरा आहे.
कृष्णाला 5 वर्ष झालं म्हणलं, ह्याचा पाचवा असणार.
हे याचा पाचवा बड्डे. तर उद्याच्याला आहे आमच्या ओमचा बड्डे.
कृष्णाला सहावा चालू आहे ना?
पण ॲक्च्युली बघा असं आहे ना आमचं नशीब की बाबा उद्याच्याला पांडू नाही, पूजा नाही, सागर नाही, शंभू नाही, कृष्णा नाही, पिऊ नाही, कोणच नाही, स्वीटी नाही, दाजी नाहीत, सारे गेलेत बुलढाण्याला, माहीतच आहे.
नाही.
आता फक्त घरच्या घरी कसा बड्डे करायचा म्हणून जास्त काही इंटरेस्ट नाही आम्हाला कोणाला. तर आपलं हाय लाडका आहे, एकुलता एक आहे. तर मग त्याचा आता त्याला म्हणलं काय घ्यायचं, काय घ्यायचं बाबे तुला बड्डे?
कांची कान.
मोठ्याने सांग.
मला कपडे नाही ना ग.
कांची कान.
कसली कालची गाडी?
कार.
कार वय, कारची गाडी बघितलं बारक्या पोराला हटका. आणि सकाळी काय म्हणत होता हे?
छोटी पाहिजे.
आताच्या आताच दे मला, केक नको आणि कपडे पण नको मला, काहीच नको.
काहीच नको म्हणायचं.
मला आताच पाहिजे, जेवणच करत नव्हता, बळच नादी लावलाय.
ते म्हणलं माझा बड्डे मला काहीच नको, मला फक्त गाडी पाहिजेत, कारची गाडी ते पण. बरं म्हणलं घेऊन.
धर बाळा पॅन्ट.
तर आता काय ताई एकटीच घरी या म्हणजे जिंतीला. तर ताईला कालच बोललो होतं, हे सारे गेले तर तू ये इकडे 4-5 दिवस मग मला.
मी पण कालच म्हणलं होतं, पण
तर ती म्हणली माझ्या 2 कोंबड्यात. अगं म्हणलं कोंबड्या घेऊन ये म्हणलं, नाही गावात सोडते नाही म्हणलं आपण खाऊ येतं <laughs> नाही तिथं खा म्हणलं 2 दिवस मग न्याय येतो.
ताईच म्हणलं इथं इथं आणून डायरेक्ट खाऊ म्हणलं, कशाला गावात सोडा म्हणलं.
हां, तर बड्डे तर घरी फक्त आई वडील, वडील पण कामावर जाते संध्याकाळ.
दोन तर आहेत
फक्त बड्डे होणार आहे कसा, मी ताई आई बस, ताई नाही आपा कामावर जातात, ओम राधू आम्हीच एवढेच.
घरात. आपा पण कामावर जातात. नाही, आता वाटतं उशिरा जातात, थांबतात तोपर्यंत.
तर उद्याचं काय एवढं मोठं काय नियोजन नाही, पण आता मी चाललो आहे आज ताईला आणण्यासाठी. ताईला म्हणलं दाजीला कॉल केला, दाजी म्हणलं घेऊन जावा तिला.
अयो हो,
ताईला कॉल केला, ताई म्हणले मी उरकून बसली, मला तिकडे घ्यायला कोण नाही, आता ही 4-5 दिवस काय यायची नाही ते. तर मी आता चाललो आहे जिंतीला ताईला घेण्यासाठी.
चपात्या करून ठेवा.
ताईला घेऊन वापस येतो. आल्यानंतर आजच आम्हाला खरेदीला जायचं होतं. ओमला म्हणलं ड्रेस घ्यावा चांगला भारीतला, त्याबरोबर डुग्या मावला पण घ्यावा. इकडे बघा डुग्या मावला पण एक ड्रेस घ्यावा वापरायला.
तिला पण वापराय कपडे नाही सगळ्या फ्रॉकच आहेत.
आणि उद्या कसं बड्डेचं नियोजन होतं ते तुम्ही बघा, घरच्या घरी छोटा बड्डे करतोय. तर आताच बऱ्याच जणांनी शुभेच्छा दिल्या, thank you ॲडव्हान्समध्ये. तर चला जास्त उशीर न लावता आता निघतोय आम्ही, मी एकटाच. पावसा पाण्याचं पावसा पाण्याचं आपलं इथं वाजलेले आहे 4 वाजून 58, म्हणजे 5 वाजल्या.
पण लय उशीर झाला, तुम्हाला लवकर जावं म्हणलं होतं. 5 वाजल्या पाच.
राधू कोणाचा बड्डे?
थोड्या वेळाने पाऊस येतो, तुम्ही गाडीला ताणता बरं का
कोणचा?
ओमचा आहे.
हो.
तुला काय घ्यायचं? हा तुला समजतं आता.
सकाळपासून दोघांचीच भांडणं झोपला, त्याचा आहे आणि माझा नाही, त्यालाच गोड बोलते मला खावायचे.
होय तुझं पण येतोय की लगे 11 जूनला?
आधी पप्पाचा 1 तारखेला.
11 जून हे आता ही बड्डेची लाईनच चालू झालं.
मग राधाचा लाईनच लागली ह्या 10 दिवसात.
ह्याचा झाला की माझा, माझा झाला की शंभून ते कृष्णान पांडून हेन तेन लय हाय चुलत भावांचं हेन राधूचा 11 जूनला, चकुलीचं हाय, गुड्याचं हाय, बाप्पाचं हाय, समद्यांचं बड्डेचं ही लाईनच चालू झाली आता.
केशव भाऊजींचा माऊलींचा एका दिवस एका.
बरं चला, जास्त उशीर नाही लावता डायरेक्ट आपली एंट्री असेल जिंतीमध्ये.
गाडी लय फास्ट नेऊ नका तुम्ही, लय गाडीत आम्ही.
बरं ठीक आहे.
काय ठीक आहे नुसतं म्हणता.
बघा आता प्रवास कसा होतोय, ताईला कसं घेतोय, कसं येतोय, काय पाऊस येतोय का नाही बघा.
उकडतं येईन कालच्या टायमाला, काल लय आला होता रात्री.
फायनली मित्रांनो जिंतीमध्ये इकडं आलोय, फार उशीर झाला यायला. तर ताईचा कॉल आलता, म्हणलं आलोच. आता हे ताईकडे लागला रस्ता, आता वस्तीवर राहते ताई. चला उरकून बसलोय ताईने, घेतो तिला आणि निघतो आता. तर मित्रांनो फायनली जिंतीमध्ये पोचलोय, बराच उशीर झालेला आहे. आता संध्याकाळचं जवळजवळ 7 वाजून 16 मिनटं झाल्यात. ताई वाट बघत बसली होती माझी बाहेरच. तर आता ताईचा लय मोठा परपंच आहे, कुत्रीन मांजरन हे तीन एक दिवस होती बघा इकडं कुत्रा आहे. आता त्या कुत्र्याला भाकर टाकली, तिकडं जरा मांजर, ती मांजरांचं खेळ आणि खुरवड्यात कोंबडी कोंडली. आता हे काय करायचं?
ह्यांना होय. हे स्लॅबवर असतं, ह्यांना नाही का, हे घरात असतं. ह्यांना भाकर टाकली, चपाती टाकली, ती चपाती आणि शेवचिवडा टाकलाय, ते खाऊन घ्या आणि कोंबड्यांना गावात घेऊन जायचं.
चला लय मोठं हे शेतकऱ्यांचा असा प्रकार आहे.
<laughs>
तर चला तिथं बिगोरमध्ये थांबलो होतो मी, थोडं काम होतं. तर बराच टायमिंग झाला आहे. तर ताई ताका तिकडे बॅग फी गोरकून बसली आहे. आता ताईला घ्यायचं आणि बारामतीमध्ये पोचायचं. आता ही पहिल्यांदा काय करते बघा मजा.
त्या पिशवीत कोंबड्या कोंबड्या घ्यायच्या तर
आता हिची मजा बघा, हिचं परपंच म्हणजे असं आहे. आता ही कोंबड्या कुठं द्यायच्या?
घरी आहे ना तशी.
होय हो का, कुठे कोंबडे?
हा. ते जाते ना निघून, निघून जात्या. पिशवी दे, पिशवी दे, घरी या. ए ह्याच्यात बस ग, पण निघून जाऊ नको हा, तुझं पाय नाही बांधलं त्याच्यामुळं मी.
हा
हा थांब.
लय अवघड आहे लागा.
प्रियंका म्हणली आणा इकडे, म्हणलं तिथं कुठे ठेवशील पण ओके हे सापडं नाही का?
गाव
कोण जाईन, कोण जाईन.
दर दोन हाताने, दोन हात.
हे नाही का ते.
प्रियंकाचं एवढं दाढी झालं का इकडे घेऊन या, मी सांभाळतो म्हणा.
हा म्हणलं तू डाळचीन कुठं का हा सापडलं.
हा
त्या पाय ग, आप.
हे असल्या कोंबड्या बघितल्या तरी प्रियंका अंग टाकून देते मित्रांनो, लटकाट कापते.
पाय गप, गप. ही गप बसली पण ही नाही गप बसणार.
टाक.
मला पिशवी तोंड धरू दे.
सुटली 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 सुटली.
ए, थांबा की लका लका. कोंबडा घे.
आता काय खरं नाही गाड्या.
अरे याचा पाय बांधायला पाहिजे
मग तुला ही मी धरली होती की नीट.
त्याला पिशवीत घातलं ते निघून गेला करडा उघडा बाजूला.
आता काय खरं नाही. उघड उघड लवकर, आता कधी बसायचं ह्याला म्हणते परपंच. चला मित्रांनो आता तिची बॅग वगैरे घेतली इकडं, बराच टाइम झाला हो का. बॅग वगैरे घेतली, आता निघतो आम्ही.
मी भाकरी केला तोपर्यंत आला.
चला फायनली मित्रांनो घरी पोचलो आता. इकडं दारात तुकडा टाकताय ना उतरून.
तुकडा नुसतं टाकायचा, लहान लेकरांना टाका
लहान
होय.
टाकत आहे.
बाळ, लहान बाळ आहे काय माझ्यापाशी? लहान बाळ असल्यावर ते टाकायचं असतं.
टाकायचा का सांगा?
बुटन फिटन कसे बघितल्या, बॉगन फिगन अडकून
अयो बुट नाही होती, सँडल घेतला गोकुळाच्या यात्रेत.
हो. चला
तुकडा फिकडा टाका उतरून.
लय उकडतंय बाबा, काय खरं नाही.
चलो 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 चलो. आयो, आई कधी आली?
काय
आता एवढं तर तुमच्या पुढे घरात आलोय आम्ही, घरात आलो आणि तुम्ही आला असं झालं काय?
आयो, होय
हो
आताच आली
दुर्गा आल्यापासून मला बाहेरच पळवते.
झाला बसा.
होय.
अयो आगमन झालं.
हा, कसं उकडतंय.
बुस्कुट लावलं मला हिने तोंडाला बाट्या.
दाखव.
बघितलं दोन माणसांनी बसले, त्यांनी बिस्किट दिली तिला खायला.
होय
तिकडे नेलं मला, तिकडे नेलं, इकडे नेलं.
दुर्गा, वाक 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 दुर्गा.
तर बर्थडे बॉईज
ए, happy birthday, happy birthday, happy birthday.
त्याला नाही तसलं काय कळत,
Thank you म्हण की.
तसलं नाही आम्हाला काय कळत.
त्याला फक्त गाडी पाहिजे. धरा.
सरबत कर मस्त बघ आता.
हा धरा.
पाणी नको, डोकं फिरायला लागले आणि गाडी आणली.
आणि ते
हिला द्या, हिला द्या, हिला द्या, हिला द्या पाणी. फिरून फिरून आले, कटाळा आलाय तिला.
दर पाणी देते. सरबत कर, ती ही टाकतात
एक तास झाला पुढे हिंडवते मला.
फ्लेवर आणले सरबतचं, ते टाकते का. थांब थांब, काय काय आणलं हो का हिने? काय केलं माहिती आहे? घरच्या कोंबड्या कोंबड्या घेतल्या गावात सोडल्या.
गावात
परत त्याला एक मांजर सलापूर ठेवले, एक मांजर शेजाऱ्याला सांगितले, पण
एक कोंबडा एक कोंबडी होते. हो
नाही, ते स्लॅबवर चाललं होतं, मी नाही पेरलेलं.
कुत्र्याला भाकर ठेवली.
झाडाच्या काय रे?
हा, आपल्या नाही, शेजारच्या बागेतल्या.
झाडाच्या मग आम्हाला वाटलं आपल्या झाडाच्या.
आपल्या झाडाला आल्याच नाही तर.
आताने आंबा आणला खायला.
हो आंबा आंबा आंबा.
हे लय आंबा खाऊ चोर आहे, लय आंबा खाते तर लय आंबा खाते.
प्रियंका सरबत बनव मस्त पैकी आता ताय आली तर. हो की सरबत आहे, हो की फ्लेवर आहे, ह्याचं सरबत कर.
गार पाण्याचा करते की लय उकडतंय, लय गार पाणी, गार गार पाण्याचा करते.
हाय थंड पाणी टाकून. हां बरं बरं करा करा करा.
थांबा थोडं असं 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 असं.
काय चालू आहे इकडं बघू दे आता मला.
तुम्हाला या म्हणते जेवण करा, नको नको म्हणताय म्हणून आम्ही बसलो.
काय आहे?
जेवायला
ते खावा. आत्याने आणले, आत्याने चिकन आणलं, चिकन
काय केलं या? मटण खावा खावा खावा.
भाजी.
तुम्ही म्हणता मी 11 वाजता जेवणार, आता 10 वाजले.
कर बाब्या चष्मा महात्मा गांधी आला कला.
आंबा खाती.
अय लका लका चष्मा तोडला, चष्मा तोडला.
होय हो. तिला सांग आंबा खाऊ नको म्हणून.
अय काय केलं बाट्या तू? हो कोक
तिनेच फोडले.
आता काय कर हो? काच नवा चष्मा लागायले काय तिथं तीच घालते होय.
आमची नवी शिफ्टी म्हणा आहे का दुर्गा?
बघत आहे त्याची.
होय होय ग, ही नवे ओक चष्मा घालते आहे. हो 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 का हो का हो बघितलं काय करावं आता, हे खात खातच आता नवीन नाटक करते.
आत्या मालिका बघत जेवते.
चष्मा बाब्या काहीतरी होईन.
दुर्गा चुप म्हणा, चुप बसा म्हणा.
आईचं बरं चाललं, TV बघत बघत. काय लावलंय काय इकडे? कसली मालिका आहे?
संध्याकाळी मला.
बरं बरं, बघा बघा.
अहो, खावा ते तुम्हाला ठेवलंय
नाही, संध्या माझं जेवण रातचं एकलं असतंय, 12-1 वाजता.
तुमचं काय दुसरं दिवस.
जेवा जेवा तुम्ही. काय करते राधू? काय करते? आजीची पाट तुडवते होय.
त्यांनी ना बुडायला लागले ना तेव्हाच बाजूला उड्या टाकून लोकांनी लगेच साईडने जाऊन गाडी घ्यायला पाहिजे होती.
ते बघितलं तरी पोटात आग पडते माझ्या तर.
तुम्ही दोघे जाता का?
नको बाबा, एवढी मोठी माणसं असून ना, ती माणसं ह्यांच्या डोळ्या पुढं जीव गेला त्यांचा, तरी ते काय करू शकले नाही.
तुझा व्हिडिओ घेतोय का काय? नाही रे.
तुमच्या दोघींना ती NDRF मध्ये त्या ह्याच्यात पथकात भरती करावं.
बिचाऱ्यांचा एकाला वाचवाय गेले, त्या भोवऱ्यात दोघं तिघं गेले.
मग माझी
किती वाजल्या त्या? 10:45 वाजल्या, झोपा.
तुम्ही जेवण कधी करणार आहे सांगा आधी मला.
मी जेवतो 1 वाजता. तुझं तू झोप, तुझं तू झोप.
तुम्हाला खायचं बस करा आता.
नाही, पण अशी म्हणजे थोडी व्हायला लागली होती ना तेव्हाच त्यांनी साईडला उड्या मारायला पाहिजे होतं.
झोप आधी.
साईडची किती लोक ते साईडने
अहो ते भोवऱ्यात
तो सांगायचं नाही फोन करून मग
त्यांनी वाचवाय गेलं पाहिजे होतं. अहो
तुम्हीच म्हणलं की आता भोवरा काय भोवऱ्यापाशी
जायचं नाही तिथं.
बघ ना किती म्हणजे अशी
किती पोहलं तरी तिथनं निष्ठा येत नाही, तुम्हीच म्हणलं की.
तो जायचं ना वाचवायला,
डगमगायला लागली होती ना.
तुम्ही जा.
तो जायचं ना वाचवायला.
भोवऱ्यातच फिरतोय
नाही, त्यांनी स्वप्नात तरी विचार केला असेल की आपण वाचवायला बघायला चाललो ना आपला जीव जाईल म्हणून.
पण त्या पोराच्या आईच्या जीवाला काय वाटत?
हा हा हा, ठेवा ठेवा.